Sukho buddhāna uppādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. Chetvā nandivaḍḍhanañca sandāmaṃ sahanukkamaṃ, ukkhitapālikhaṃ buddhaṃ tammahaṃ brūhi brāhmaṇaṃ. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सोजाबाई सेना सैंदाणे आईंचा अठ्ठेचाळीसावा स्मृतिदिन या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. या निमित्ताने उपस्थित संपूर्ण सैंदाणे परिवार व संपूर्ण श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपणा सर्वांच्या प्रती व त्याचप्रमाणे आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या प्रसंगी पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज सैंदाणे परिवाराने आपल्या श्रद्धेतून भोजनदान दिलेलं आहे.
या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये भिक्षूंना भोजनदान देणे एक महान आणि असीम असं कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. निमित्त आहे आईंचा स्मृतिदिन. म्हणजे अठ्ठेचाळीस वर्षापासून आपण आईचा स्मृतिदिन सातत्याने संपन्न करत आहात. मला असं वाटतं की अजिंठा सोसायटीमध्ये असताना सुद्धा स्मृती दिनाच्या निमित्ताने निमंत्रण दिलं होतं आहे की आईचं. हां, तर तेव्हा काही काही काम असल्या कारणाने तेव्हा काही जमलं नाही, परंतु आता या <clears throat> वर्षावासाच्या या पवित्र कालखंडामध्ये आईंच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज आपल्या परिवारामध्ये अत्यंत स्वादिष्ट रुचकर अशा प्रकारचं भोजनदान देऊन आपण आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. भगवंत असे म्हणतात की सदा सर्व काळ आपल्या जीवनामध्ये जे काही आपण कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, या संपूर्ण कुशल कर्माच्या द्वारा, या पुण्यकर्माच्या द्वारा आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुखा सुख आणि समाधान प्राप्त होत असते. पुण्यस्मरण आपण ज्यांचा करत असतो तर आपले जे माता पिता असतात, आपले अपतेष्ट असतात, तर आपल्यामधून जे काही निघून गेलेले असतात, भगवंत असे म्हणतात की त्यांचं जे काही उत्तरीय कार्य आहे, ज्याला आपण पुण्यस्मरण असं म्हणत असतो, तर ते उत्तरीय कार्य आपण सातत्याने केलं पाहिजे. कारण ज्यांनी आपल्याला जन्म दिलेला असतो, ज्यांनी आपल्यावरती अनंत आणि असीम असे उपकार केले असतात, ज्यांच्या सहवासामध्ये आपण राहून जीवन जगण्याचा एक कुशल मार्ग, एक चांगल्या प्रकारचा मार्ग आपल्या जीवनामध्ये संपादन करत असतो, मग ते आपले माता पिता असतील, आपले आजी आजोबा असतील, आपले वडीलधारी व्यक्ती असतील, तर त्या सर्वांनी आपल्याला घडवण्यासाठी चांगल्या प्रकारचे प्रयत्न केलेले असतात आणि त्यामुळे मातापित्यांचे उपकार अनंत आहे. भगवंत असे म्हणते कधीही फेडू शकत नाही आपण. माता पितु पठ्ठानं पुतदारस संगहु अनाकुलाच कम्मंता एतंग मंगलमुत्तमं. अशा प्रकारे भगवंताने बघा महामंगल सुत्तामध्ये मातापित्यांची सेवा करणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही दुःखाला प्राप्त होत नाही असं भगवंताने म्हटलं आहे. सदा सर्व काळ आपण मातापित्यांची सेवा केली पाहिजे. मग कधी कधी मनुष्य असं म्हणतो की माझे माता पिता काय चांगले नाही, माझे माता पिता काय बरोबर नाही आहे, किंवा माझे माता पिता काही चांगल्या प्रकारचं आचरण करत नाहीत. भगवंत असे म्हणतात की ते त्यांच्या अज्ञानपणामुळे तशा प्रकारचं कर्म करू शकतात, परंतु आपण सज्ञान असल्या कारणाने, आपण प्रज्ञावान बुद्धिवान असल्या कारणाने त्यांच्या अज्ञानपणाला आपण समजून घेऊन सुद्धा आपण त्यांना त्यांची सेवा केली पाहिजे. कारण या संसारामध्ये जे आपण जन्मास आलो आहे तर ते केवळ आणि केवळ मातापित्यांच्या उपकारामुळे, आणि त्यामुळे आपण संपूर्ण जीवन जरी आपल्या मातापित्यांच्या परि मातापित्यांच्या सेवेसाठी जर घातलं असेल तरी सुद्धा त्यांच्या उपकाराची आपण कधीही परतफेड करू शकत नाही. आणि त्यामुळे सातत्याने आपल्यामधून जे काही आपले आपतेष्ट निघून गेले असतात तर त्यांच्या प्रती अशा प्रकारचं उत्तरीय कार्य आपण केलं पाहिजे. त्याला उत्तरीय कार्य असं भगवंतांनी म्हटलं आहे. मग ते पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने मग आपण कार्य करतो तर ते उत्तरीय कार्य कसं केलं पाहिजे, तर भगवंत असे म्हणतात की शील पालन करून, दान पुण्य करून आणि प्रज्ञेचा अभ्यास करून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं हे कार्य करत असतो.
कारण मनुष्य हा मर्त्य आहे. या संसारामध्ये जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपण सुद्धा एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहोत. जसे आपले आजी आजोबा गेले, माता पिता गेले, आपणही एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहोत. आणि त्यामुळे आपण आपल्या परिवारामध्ये असणारी जी परंपरा आहे, ही परंपरा परंपरा आपल्या परिवारामध्ये जर जोपासली असेल तर आपलं कोणीतरी उत्तरी कार्य करेल, आपला कोणीतरी तशा प्रकारचं कार्य कर कार्य करेल, कारण ती परंपरा आपल्या परिवारामध्ये आपण जोपासलेली असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की त्या निमित्ताने एक आपल्याला स्वतःला सुद्धा कुशल कर्म करायला मिळते, पुण्यकर्म करायला मिळते, एक चांगल्या प्रकारचं कर्म करायला आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने अशा प्रकारचे कर्म आपल्या जीवनामध्ये आपण केले पाहिजे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये जेवढी काही चांगल्या प्रकारची संधी आपल्याला उपलब्ध होत असते ती त्या संधीचा सदुपयोग आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. मग धम्मश्रवण असेल, धम्मश्रवणाची संधी आपण आपल्या जीवनामध्ये सोडली नाही पाहिजे. बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाचं गुणस्मरण असेल, त्यांची वंदना असेल तर ती वंदना सुद्धा करण्याचं आपण सातत्याने कार्य आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. म्हणजे जेवढं काही आपल्या मनाला परिशुद्ध ठेवण्याचा आपण जर प्रयत्न केला असेल तर तेवढं आपल्या जीवनामध्ये सुख आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी एक भगवंताचा छोटेखानी उपदेश तुम्हा सर्वांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत आहे. या जलदान विधीच्या निमित्ताने भगवंताचे उपदेश वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या अंगाने वेगवेगळ्या प्रसंगाला अनुसरून भगवंताने उपदेश दिलेले आहेत. तर विशेष रूपाने हा श्रावस्तीमध्ये भगवंताने उपदेश दिला आहे. दोन ब्राह्मण व्यक्तींना उद्देशून भगवंताने हा उपदेश दिला आहे. कारण मनुष्य वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांना अनुसरून जीवन जगत असतो. वेगवेगळ्या प्रकारचं वर्च वर्चस्व मनुष्यांच्या चित्तामध्ये असते. कधी कधी ज्ञानाच्या बलाने मनुष्य वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी सनत सन धनसंपत्तीच्या बलाद्वारा मनुष्य आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो. कधी कधी सौंदर्याच्या द्वारा, कधी कधी बलाच्या द्वारा, म्हणजे आपल्यामध्ये असणारे जे काही गुण असतात त्या गुणाच्या द्वारा मनुष्य दुसऱ्यांवरती आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु भगवंत असे म्हणतात की अशा प्रकारचं जे वर्चस्व आहे तर ते कायमस्वरूपी टिकणारं नसतं. खऱ्या अर्थाने वर्चस्व कशावरती आपण प्रस्थापित करावं याचा उदाहरण देत असताना भगवंताने ही देशना दिली आहे. बघा, हे दोन प्रकारचे ब्राह्मण असतात, तर त्या दोनही प्रकारच्या ब्राह्मणाकडे दोन बैल असतात असं म्हटलं आहे. एक चुंड रोहित नावाचा बैल असतो आणि एक महामोहित नावाचा बैल असतो. दोन बैल असतात आणि ते अत्यंत बलवान असतात.
चुंडमोहितांच्या मालकाला असं वाटतं, ब्राह्मणाला वाटतं की माझा बैल फार बलवान आहे आणि महामोहित नावाच्या बैलाच्या मालकाला असं वाटतं की माझा बैल फार बलवान आहे आणि दोनही बैल अत्यंत बलवान असतात. भगवंताने जे उपदेश दिले आहे बघा, तर मनुष्याच्या मनाची मानसिकता जाणून जे वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांच्या उपमा भगवंताने दिल्या असतील, गायींच्या, बैलांच्या, म्हणजे या संसारामध्ये जेवढे काही प्राणी आहेत त्या संपूर्ण प्राण्यांच्या उपमा भगवंताने दिल्या. कधी कधी झाडाच्या उपमा दिल्या, कधी वेलांच्या उपमा दिल्या, कधी ढगांच्या उपमा दिल्या, सूर्यचंद्र ताऱ्यांच्या उपमा दिल्या. म्हणजे या निसर्गामध्ये असणारे जे काही डोळ्याने दिसणाऱ्या वस्तू आहेत त्या सर्व प्रकारच्या वस्तूला अनुसरून भगवंताने त्या रूपात्मक उपमा दृष्टांताद्वारा मनुष्याच्या मनाच्या मानसिकतेला भगवंताने ओळखलं आणि त्या मानसिकतेला अनुसरून बघा भगवंताने उपदेश दिलेले आहे. तर या या अर्थाने सुद्धा भगवंताने त्या दोन ब्राह्मणांची जे बैल असतात म्हणजे त्यांच्यामध्ये वर्चस्व असते की माझा बैल श्रेष्ठ आहे, माझा बैल बलवान आहे, तर त्यांच्यामध्ये वादविवाद होतो आणि शेवटी ते एका विचारांत येतात की कोणता बैल म्हणजे श्रेष्ठ आहे, कोणता बैल बलवान आहे. तर ते असं ठरवतात, नदीच्या किनाऱ्यावरती जातात आणि नदीच्या किनाऱ्यावरती गेल्यानंतर एक बैलगाडी घेऊन जातात सोबत. बैलगाडीमध्ये पूर्णपणे रेती भरतात आणि रेती भरल्यानंतर त्या दोन्ही बैलांना त्या रेतीच्या गाडीला जुंपत असतात. रेतीच्या गाडीला जुंपत असताना त्या बैलांना ते हाकलण्याचा प्रयत्न करतात, तर ओझं त्या रेतीचं खूप सारं होत असते आणि त्यामुळे त्या बैलांना अधिक परिश्रम ते करायला लावत असतात. म्हणजे त्या बैलाला मा <coughs> त्या बैलाने ते ओढावं, त्या बैलाने ते रेतीचं गाडं घेऊन जावं, अशा प्रकारचे प्रयत्न करतात. बैल सुद्धा बलवान असल्या कारणाने म्हणजे प्रयत्न करत असतात, परंतु त्या रेतीचं जे ओझं असते ते ओझंच एवढं असते की असं म्हटलं आहे की त्या बैलांना असणारा जो दोरखंड आहे तो पूर्णपणे तुटून जातो आणि बैलच समोर जातात, परंतु ती गाडीचं ओझं काय ते ओढू शकत नाही. हा प्रसंग जेव्हा काही भिक्षू आंघोळ करण्यासाठी नदीवरती येत असतात आणि नदीवरती आल्यानंतर भगवंताला हा प्रसंग सांगतात की भगवान, अशा अशा प्रकारे दोन ब्राह्मण आपल्या बैलांना घेऊन रेतीचा गाडा ते घेऊन जात असताना भगवान तिची बैल अत्यंत बलवान होते, अत्यंत पराक्रमी होते, परंतु तरी सुद्धा भगवान त्या रेतीच्या गाड्याला ती बैल घेऊन जाऊ शकले नाही आहे. तर भगवंत असे म्हणतात की भिक्षूंनो, अशा प्रकारे मनुष्य जर आपल्या बलाच्या द्वारा म्हणजे प्राण्यांचं जे बल आहे ते बलवान होते, जे अत्यंत धष्टपुष्ट होते, तरी सुद्धा ते ओझं ते घेऊन जाऊ शकले नाही. अगदी तशाच प्रकारे या संसारामध्ये मनुष्याच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ओझं आहे. मग रागाचं ओझं आहे, द्वेषाचं ओझं आहे, मोहाचं ओझं, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, वेगवेगळ्या प्रकारच्या विकारांचं ओझं मनुष्य या संसारामध्ये घेत असतो. आपल्या डोक्यामध्ये मनुष्यांच्या ते ओझं असतं आणि या ओझ्याला पेलून जो जो मनुष्य या संसार प्रवाहामध्ये पार करण्याचा प्रयत्न करत असतो, तर अशा प्रकारच्या ओझ्याने या संसारामध्ये कोणताही मनुष्य नदीच्या प्रवाहाला पार करू शकत नाही. मग कोणत्या प्रकारचा प्रवाह आहे? तर भगवंत असे म्हणतात की कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभव तृष्णेचा हा संपूर्ण प्रवाह आहे. या प्रवाहामध्ये मनुष्य पराजित होत असतो. या प्रवाहामध्ये मनुष्य पैल तरी काही जाऊ शकत नाही आणि त्यामुळे या सर्व प्रकारच्या बंधनाला जो मनुष्य नष्ट करत असतो, रागाचं बंधन असेल, द्वेषाचं बंधन असेल, मोहाचं बंधन, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, या सर्व प्रकारच्या विकाराचं बंधन जर मनुष्य नष्ट करत असेल, नाहीसं करत असेल, तर तो निर्वाणगामी सुखाच्या अवस्थेकडे तो मनुष्य जात असतो, तो सुखाच्या अवस्थेकडे जात असतो. कारण मनुष्याच्या मनामध्ये अनेक प्रकारचं ओझं आहे बघा, वेगवेगळ्या प्रकारचं ओझं मनुष्य बाळगत असतो. एक वेळचा प्रसंग श्रावस्तीमध्ये एक व्यक्ती भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी जातो आणि भगवंताची देशना श्रवण करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे लोक देशना करण्यासाठी जात असत, श्रवण करण्यासाठी जात असत. तर एक व्यक्ती जातो भगवंताकडे आणि भगवंताला म्हणतो की भगवान मी फार बेचैन आहे, भगवान फार मी दुःखी आहे, फार कष्टी आहे भगवान, आणि भगवान मला काहीतरी तुम्ही उपदेश करा जेणेकरून माझ्या मनातील जे काही शंका आहे, कुशंका आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचं दुःख माझ्या चित्तामध्ये आहे, तर त्या सर्व प्रकारच्या दुःखाला मी नष्ट करू शकतो. तर भगवंत असे म्हणतात की ठीक आहे, तू उद्या माझ्याकडे ये, मी तुला उद्या मार्गदर्शन करतो. आणि तो व्यक्ती उद्या जातो. उद्या गेल्यानंतर भगवंत भिक्षाटनाला आपलं भिक्षापात्र घेतात आणि नगरामध्ये निघत असतात आणि त्याला म्हणतात की चल तू माझ्या सोबतच. आणि भगवंत त्या व्यक्तीला सोबत घेऊन जात असतात. सोबत घेऊन जात असताना बघा, रस्त्याने जात असताना एक दगड रस्त्यामध्ये असतो. तर भगवंत सांगतात की हा दगड उचल. हा दगड तो उचलतो. तो फक्त भगवंताला सांगतो दगड उचल, परंतु दगड तो उचल असं म्हटल्यानंतर त्याला असं वाटतं की भगवंत दगड उचल म्हणाले आणि तो दगड घेतो आणि भगवंताच्या पाठीमागे येत असतो. म्हणजे हळूहळू हळूहळू भगवंत भिक्षाटन करतात नगरामध्ये. संपूर्ण नगरामध्ये तो दगड हातामध्ये घेऊन तो फिरत असतो. त्याला ते ओझं असह्य होते, कारण थोडासा जरी दगड असेल परंतु अनेक वेळापर्यंत त्याच्या तो हातामध्ये असल्या कारणाने त्या दगडाचं त्याला ओझं होते. बऱ्याच वेळापर्यंत तो दगड घेऊन फिरतो आणि भगवंताला म्हणतो की भगवान हा दगड मी फेकू का?
तर भगवंत म्हणाले की अरे तू दगड हा आणखी फेकलाच नाही का? मला तर वाटलं तू तेव्हाच फेकून दिला काय की. नाही भगवान, त्या दगडाचं मला आता ओझं झालेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्याला आता मी फेकून दिलं पाहिजे. भगवंत असे म्हणतात की एक थोडंसं दगडाचं ओझं तुला असह्य होत आहे, असह्य झालेलं आहे तुला. अगदी तुझ्या चित्तामध्ये अनेक प्रकारच्या विकारांचं जे ओझं आहे, जोपर्यंत त्या ओझ्याला तू हलकं करणार नाहीत तोपर्यंत तुला काही सुख प्राप्त होणार नाही. कारण तुझ्यामध्ये हातामध्ये असणारा दगड जेव्हा तू फेकून दिला तर एक सुखाची अनुभूती तुला प्राप्त झाली की माझं ओझं आता हलकं झालेलं आहे. अगदी तशाच प्रकारे या संसारामध्ये मनुष्याच्या चित्तामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ओझं आहे. रागाचं असेल, द्वेषाचं असेल, लोभाचं असेल, मोहाचं, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या, इच्छा, आकांक्षा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचं ओझं मनुष्याच्या मनामध्ये बघा सदा सर्वकाळ मनुष्य त्याला स्टोअर करून ठेवत असतो आणि त्यामुळे मनुष्याचं जे जीवन आहे त्या जीवनाच्या ओझ्याला तो त्या भाराला काही सांभाळू शकत नाही. बैल कितीही जरी बलवान असेल परंतु ओझं जर अधिक असेल तर त्याचं बल सुद्धा तिथे कामी येऊ शकत नाही. आणि त्यामुळे मनुष्याचं तसंच आहे. मनुष्याकडे किती धनसंपत्ती असू द्या, मनुष्याकडे भौतिक संपत्ती असू द्या, मनुष्य बलवान असू द्या, मनुष्य ज्ञानी असू द्या, प्रज्ञावान असू द्या, परंतु जोपर्यंत ते आपल्या डोक्यातील ओझं खाली करत नाही विकारांचं, तोपर्यंत मनुष्यांचं जीवन कधीही सुखपूर्वक जगू शकत नाही तो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की छोटेखानी भगवंताने तो उपदेश दिला की आपलं जे ओझं आहे, म्हणजे आपण जे क्रोधाचं ओझं आहे, रागाचं, द्वेषाचं, लोभाचं, या सर्व प्रकारच्या बंधनाला आपण पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नाहीसं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य आपल्या या सर्व प्रकारच्या बंधनाला नष्ट करतो, नाहीसं करत असतो, तर तो मनुष्य निर्वाणगामी अवस्थेकडे म्हणजे वाटचाल करत असतो. निर्वाणगामी अवस्था म्हणजे काय, तर सुखाची अवस्था. तो मनुष्य सुखी असतो, समाधानी असतो, सातत्याने त्या मनुष्याच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी प्राप्त होत असते. आणि त्यामुळे भगवंताचा हा धम्म मानवी मनाला परिशुद्ध करण्यासाठी, मानवी मनाला निर्मळ करण्यासाठी हा भगवंताचा बघा सद्धम्म आहे. आणि त्यामुळे सातत्याने या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपण धम्म श्रवण केला पाहिजे, आपण शील पालन केलं पाहिजे, आपण उपवासशीलाचं आचरण केलं पाहिजे, मंगलमैत्रीची भावना केली पाहिजे. म्हणजे जेवढे जेवढे कुशल कर्म आपल्याला करता येतील तेवढे तेवढे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि अशा प्रकारे भगवंत त्या ठिकाणी देशना देत असताना तिथे उपस्थित असणारे जे काही सर्व श्रद्धासंपन्न उपासक असतात, भिक्षू असतात, त्या सर्वांनाची धम्मदेशना सार्थक ठरत असते. अनेक भिक्षू त्या ठिकाणी अरहंत पदाला म्हणजे प्राप्त होत असतात. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये हा जो प्रवाह आहे, दुःखाचा प्रवाह, विकारांचा प्रवाह जोपर्यंत आपण पार करत नाही तर तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये आपण कधीही सुखाला प्राप्त होत नाही. भगवंत असे म्हणतात की या नदीच्या प्रवाहाला पार करणारे फार लोक कमी आहे, नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने राहणाऱ्यांची संख्या फार जास्त आपल्याला पाहायला मिळत असते. म्हणजे केवळ सुखाला पाहतात, केवळ मनुष्य पाहतात की धम्म चांगला आहे, धम्म धम्म आचरण चांगलं आहे, दान करणं चांगलं आहे, शील पालन करणं चांगलं आहे, समाधी भावना करणं चांगलं आहे, मैत्री भावना करणं चांगलं आहे, केवळ अशाच प्रकारचं लोक बोलतात, परंतु प्रत्यक्ष रूपाने मात्र त्यांचं आचरण करत नाहीत, त्यांचं अनुसरण करत नाहीत आणि त्यामुळे त्याचा लाभ बघा आपल्या जीवनामध्ये आपल्याला होत नसतो. आणि त्यामुळे भगवंत म्हणतात की नदीच्या प्रवाहाला पार करून जाणाऱ्या लोकांची संख्या या संसारामध्ये फार कमी आहे, तर नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने चालणाऱ्या लोकांची संख्या फार जास्त आहे. आणि जे नदीच्या किनाऱ्या किनाऱ्याने जर चालत असतात तर त्यांना कोणत्याही प्रकारचं सुख प्राप्त होत नाही. नदीच्या प्रवाहामध्ये उतरून त्या नदीच्या प्रवाहाला जर पार करणारा मनुष्य बलवान असेल, प्रज्ञावान असेल, तर तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये सुखाला प्राप्त होत असतो. तर तशा प्रकारच्या व्यक्तीला ब्राह्मण अशा प्रकारची व्याख्या भगवंताने केली आहे. ब्राह्मण म्हणजे कोणी जन्माने ब्राह्मण होत नाही असं भगवंताने म्हटलं आहे. न जच्चा होती ब्राह्मणो, कमुना वसलो होती कमुना होती ब्राह्मणो, म्हणजे कर्मानेच मनुष्य ब्राह्मण होतो आणि कर्मानेच मनुष्य उर्शल होतो, म्हणजे नीच होत असतो. नीच मनुष्य, वाईट मनुष्य, पापकर्मी मनुष्य आपल्या कर्माने होत असतो. आणि जो चांगल्या प्रकारचं कर्म करणारा, कुशल कर्म करणारा, पुण्यकर्म करणारा अशा प्रकारच्या व्यक्तीला ब्राह्मण, ज्ञानी, प्रज्ञावान, बुद्धिवान व्यक्तींना भगवंताने ब्राह्मण असं म्हटलं आहे. म्हणजे अशा प्रकारे मनुष्याच्या जीवनामध्ये ज्ञानीवंत बनण्याचा, प्रज्ञावंत बनण्याचा, बुद्धिवंत बनण्याचा आपण सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपण शील पालन करावं, सदाचाराचं अनुसरण करावं, दान पुण्य करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा. एकंदरीत आपल्या काया वाचा मनाने आपण सातत्याने कुशल कर्म करून, पुण्यकर्म करून आपल्या जीवनामध्ये दुःखमुक्तीच्या अवस्थेकडे आपल्या जीवनाची वाटचाल करण्याचा प्रयत्न करावा. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी जलदान विधीच्या निमित्ताने सोना आई सेना सैंदाने आईंचे निसर्गामध्ये विलीन असणारी चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त हो. आपणा सर्वांना सुद्धा आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. आपणा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जाओ अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.